मी आहे भाग्यवान, मला मिळेल असं ज्ञान. मी आहे भाग्यवान, मला मिळेल असं ज्ञान. दिलास ज्ञान झालं जीवनाचं गोकुळ, जीवनाचं गोकुळ. बाळू मामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. बाळू मामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. मी आहे भाग्यवान, मला मिळेल असं ज्ञान. दिलास ज्ञान झालं जीवनाचं गोकुळ, जीवनाचं गोकुळ. बाळू मामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. मातुबाई देव मी त्यांच्या चरणाची धूळ. रक्ताच नाही रक्त पलीकडच नात, मारुती राया भेटला मला देवाच्या रूपात. मनी होती माझ्या खंत, मला केलं कलावंत. त्याने दाविलं असं गायनाचं मूळ, कानाचं मूळ. बाळू मामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. माकुबाई देव मी त्यांच्या चरणाची धूळ. आका मायवाचा काशी देवाचा वरदास आमच्या शिरावरी, थाप मार दे पाड्या डोलावरी. सुंबरान मांडल या बघा मांडल, सुंबरान मांडल या बघा मांडल, सुंबरान मांडल या बघा मांडल, सुंबरान मांडल या बघा मांडल.
सुंबरान कुणाचं या बघा कुणाचं, गणपती देवाचं या बघा देवाचं, पांढरीच्या धन्याचं या बघा धन्याचं, या मारुती बनायाचं या बघा रायाचं. माझ्या लाडीचं या बघा लाडीचं, आगरीच्या झाडाचं या बघा झाडाचं, संत बाळू मामाचं या बाळू मामाचं, मेंढ्या राख्या देवाचं या बघा देवाचं. मेंढ्या राख्या देवाला या बघा देवाला, संत बाळू मामाला या बाळू मामाला, दोन्ही हात जोडले या बघा जोडले, दोन्ही हात जोडले या बघा जोडले. आणि माझ्या वाघाचा या बघा वाघाचा, मनोज या दादाचा या बघा दादाचा, वाड बघा दिवस या वाड दिवस, गाण्या माझ्या वाघाचा या बघा वाघाचा. वाड बघा दिवसाच्या निमित्ताने, वाड बघा दिवसाच्या निमित्ताने, देवाचा बघा या ढोल, माकुबाईच्या बघा या मैतान. मनोज या दादाच्या वाढदिवसाला, मनोज या दादाच्या वाढदिवसाला, देवाचा बघा या ढोल, वाजायला बघा. मनोज दादाची बघा या दादा या वाघाची, रायाला. मनोज बघा बघा दादा नगर सेवक बघा झाल्यावर निवडून आल्यावर दादा निवडून आल्यावर निवडून आल्यावर दादा निवडून आल्यावर. मनोज दादा स्वर्गवराणी मनोज दादा स्वर्गवराणी जाण्याचा येण्याचा रस्ता केला व तयार जाण्याचा येण्याचा रस्ता केला व तयार. गोरया गरीब जनतेची अडचण समजून घेऊनी दादानी समजून घेऊनी समजून घेऊनी दादानी समजून घेऊनी. काम लागला बघा कराईला काम लागला बघा कराईला गोर बघा गरीब जनतेत गोर बघा गरीब जनतेत. गोर बघा गरीब जनतेची कामे लागली बघा होयाला काम लागली बघाया होईला काम लागली बघाया होया. थोड्या दिवसात काही थोड्या दिवसात भारत यावं माझ्या बघा देशावर भारत यावं माझ्या बघा देशावर सांगली माझ्या या बघा काय वही. मामा म्हणून दादा असं.
नगरसेवक झाल्यावरती पहिले या मारुती मंदिराचं काम त्यांनी केलं.
बरोबर आहे देवा.
जाण्या येण्यासाठी बर का सर्वांना रस्ता तयार करून दिला.
आणि एवढी मात्र यात मनोज दादानं जनतेची सेवा केली, लहाना थोराची देवा सेवा करण्याची संधी माझ्या मनोज दादाला मिळालेली असायला.
देवा हा सर्वांची कामे लागली होया लहान मोठ्यापासून गोरगरीब जनतेपर्यंत. दादा अडचण लागली बघायला, हा ज्याच्याकडे पैसा नाही त्याला बर का दवाखान्यात नेऊन बर का दादानी भरपूर सहकार्य केलं.
असा मात्र मनोज दादाचा कार्यक्रम देवा काम चालू असताना देवा त्या मात्र जाग्याला जसं आज मात्र जगावरती देवा मोठं संकट आलं होतं शाहीर त्या जाग्याला.
आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये महापूर आला.
होय होय
या महापुरामध्ये माझ्या मनोज दादानी थोडस कार्य करत संगतीला घेतलं. ज्याच्या घराला पाणी आले त्याची चौकशी करून माझ्या मनोज दादानी
होय होय. आणि जसं देवा त्या पाण्याच्या पुरामध्ये अडकलेल्या सर्वांना देवा माझ्या मनोज दादानं त्याच वेळेला
सर्व जनतेपर्यंत सर्वसामान्य घरापर्यंत पोहोचून मनोज दादानी त्यांना खाण्यापिण्याची सर्वांची सोय केली होती.
एवढं मात्र देवा लय माझ्या मनोज दादानं देवा मोठं कार्यक्रम मात्र केले त्यावेळेला.
मनोज दादा सारखा नेता नाही बर का होणार म्हणून बर का सर्वांना आश्चर्य वाटू लागलं. मनोज दादाची कामगिरी पाहून बर का सर्वांना आनंद होऊ लागला.
प्रत्येकाच्या लहानापासून थोराच्या मनामध्ये देवा मनोज दादाचा आनंद लागला वयाला. प्रत्येकाच्या मुखामध्ये मनोज दादाचं नाव लागलं होतं गाजायला त्या वेळेला.
आलं माझ्या या मनात जाऊन धावत ववीत सांगली माझ्या या जिल्ह्यात ठाण्या बघाया वाग सांगली माझ्या या जिल्ह्याचा ठाण्या बघाया वाग सांगली माझ्या या जिल्ह्याचा ठाण्या बघाया वाग कृषी उत्पन्न बाजार बघा बाजार समिती. कृषी उत्पन्न बाजार बघा बाजार समिती संचालक या म्हणून बाळासाहेब बंडगर. बाळासाहेब आमच्या ठाण्या या वाघाने बाळासाहेब बंडगर आमच्या ठाण्या या वाघाने ठाण्या या वाघाने आमच्या ठाण्या या वाघाने पाचशे एक या रुपये लावले माझ्या या ढोलाने. मारुती बंडगर बघा मारुती बंडगर मारुती बंडगर बघा मारुती बंडगर. मारुती बंडगर बघा ठाण्या या वाघाने झाल्या वरीला पाचशे एक या रुपये. आणि या वाघाने पाचशे एक या रुपये लावण ढोलाला माझ्या लावण ढोलाला ये. तेव्हा काढायची बाहेर त्याला चमचमती धार जशी काढायची बाहेर त्याला चमचमती धार जशी घुसती आर पार बाळू दादाची तलवार जशी घुसती आर पार मनोज दादाची तलवार. तेव्हा घुसती आर पार गाण्या वाघाची तलवार जशी घुसती आर पार मनोज दादाची तलवार. दिला दणका मोडला मनका जोराने दिला दणका मोडला मनका जोराने जाळलं धूर संकट काढलाय मनोज दादाने जाळलं धूर संकट काढलाय मनोज दादाने. दिला दणका मोडला मनका जोराने दिला दणका मोडला मनका जोराने, जाळलं धूर संकट काढलाय बाळू दादाने, जाळलं धूर संकट काढलाय बाळू दादाने. जाळलं धूर संकट काढलाय चेअरमन साहेबाने, जाळलं धूर संकट काढलाय मनोज दादाने. धान्यवागाच्या नावाने, धान्यवागाच्या नावाने मनोज दादाच्या वाढदिवसानिमित्त, मनोज दादाच्या वाढदिवसानिमित्त, मनोज दादाच्या वाढदिवसानिमित्त, मनोज दादाच्या वाढदिवसानिमित्त. दादाच्या माझ्या ववीला बघा पाचशे एक या रुपये लावलं ढोलाला माझ्या, लावलं ढोलाला, लावलं ढोलाला माझ्या, लावलं ढोलाला. एवढ्या वेळात देवा, एवढ्या वेळात, एवढ्या वेळात माझ्या मनोज दादा, मनोज दादानी माझ्या मनोज दादानी पुरया ग्रस्ताना बघा, पुरया ग्रस्ताना. राहण्याची खाण्याची बघा पिण्याच्या पाण्याची, राहण्याची खाण्याची बघा पिण्याच्या पाण्याची. सोय केली दादानी, सोय केली दादानी, मनोज या दादानी, मनोज त्या या बघा दादाच, मनोज त्या या बघा दादाच, झालं बघा मोठ्या याच्या ओटावरी, नाव लागलं घुमायला या घुमायला. मनोज या दादाच, या दादाच, नाव लागलं घुमायला या घुमायला. अशी येतील किती आणि जातील किती, अशी येतील किती आणि जातील किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारका पारका पारका. लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. असा नेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, असा नेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारका पारका पारका. लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. कसे असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारका पारका पारका. लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. लोकनेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा, असा नेता होणार नाही माझ्या मनोज दादा सारखा. लाल पागोटा गुलाबी शेला, लाल पागोटा गुलाबी शेला, पैलवान नेताजी भाऊ आला जीव झाला वेडा, नेता भाऊ आला जीव झाला वेडा. नेता भाऊ आला जीव झाला वेडा धान्या वाघ आला जीव झाला वेडा. असं आहे पोत घेऊन पळणारा नेता भाऊ धार्मिक हा चेला आहे नेता भाऊ. नेता भाऊ म्हणजे पैलवानगीत बी वस्ताद आहे, पोत्याच्या मैदानामध्ये सुद्धा वस्ताद आहे. आणि त्या वस्तादा या नावाने या नवनाथ बंडगर चेल्यानं एकशे एक रुपये आपल्या वस्तादा या नावाने दिले.
आणखीन काय म्हणले?
डोरली या गाव जाव, डोरली या गाव जाव, हे नवनाथ बंडगर पोत घेऊन पळणार.
आमच्या ढाण्या वाघानी, ढाण्या वाघानी, आमच्या ढाण्या वाघानी.